नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करते मस्तपैकी ताकाची कढी. ही दही मी फेटून घेतलेलं आहे, मस्त थोडंसं पाणी टाकून आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे हिरवी मिरचीचा ठेचा, कोथिंबीर आणि लसणाची फोडणी देणार आहे. थोडीशी टाकायची साखर, छान लागते. चला तेल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकूया आपण. मोहरी चांगली तडतडू द्यायची तरच चांगली लागते, नाहीतर ते खूप वेगळे लागतं कच्चे. अशी तडतडू द्यायची चांगली. टाकूया जिरा. जिरे टाकले का लसूण, ठेच, मिरचीचा ठेचा आपल्याला पाहिजे तेवढा टाकायचा. मी जरा जास्त केलं. हो, छान मिरची द्यायची. आता आपले मसाले पण टाकून घेऊया. मसाले का हळद टाकायची जरा आणि गरम मसाला, गरम मसाला. काय काय बेसन पीठ पण टाकतात, पण बेसन पीठ भाजून टाकल्यावर छान लागतं. मी टाकत नाही बेसन पीठ काय तसलं, ओरिजिनल <laughs> ओरिजिनल ताकाची कढी. साखर पण टाकून घेते. तर आपण उकळी करणार नाही त्याला कढीला, कारण का ती फाटते मग उकळी केली का, म्हणून साखर आता टाकून घेतली, जरा ते होईल विरघळेल. चला मस्त असं ताक केलेलं आहे, दह्याचं ताक आहे. वा, काय मसाला झाला आहे, आपण आता हे टाकून घेऊया. आहा, वरून कोथिंबीर आणि चवी चवीनुसार मीठ. वा, आता आपल्याला ही अजिबात उकळी द्यायची नाही, थोडीशी गरम झाली का बंद करायची, नाहीतर फाटते. वा, मस्त झाले बघा. छानपैकी भातावर खायचा. भात आहे कुकरमध्ये. इथं केलेली आहे मटरची थोडीशी आमटी केली, म्हणजे थोडीशीच केली. आज असं आहे. इकडं कणिक मळून ठेवले, चपात्या करायच्या. इकडं मटरची थोडासा आमटी आणि इकडं कढी. आज असं आहे मस्त नियोजन जेवणाचं. बंद करते मी गॅस. चला या कढी भात खायला. <laughs>